पिझ्झा खायचा आहे? कशाला? काय करायचे? पिझ्झा खायचा आहे? मग एवढं कशामुळे लाडीगोडी लावते? पिझ्झा ऑर्डर करायचा आहे. आणि हे shengachyapolya नाही का करायच्या?
नाही.
का तुला नाही आवडत?
नाही.
अगं राधू, उतर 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 उतर. अगं एवढी लाडीगोडी लावू नको रे पिल्या. पिझ्झा ऑर्डर करायच्यासाठी एवढे लाडीगोडी लावतो एवढी. पिझ्झा ऑर्डर करायचा आहे? बरं बस मग, उतरा खाली आता. उतर मग, उतर मग, पिझ्झा ऑर्डर कर. लकडी की काठी नाही आता, म्हातारी मिली.
मला काय माहिती.
एवढा अट्टास कशासाठी, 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 कशासाठी राधू? एवढं सगळं कशासाठी? एवढे सगळे 1-1.5 किलो झाले असतील शेंगदाणे फोडून, आहे की नाही? मी सगळ्यात जास्त फोडले, हे कमी आहेत, मी जास्त आहे. हे बघा, इथून एवढे मीच एकटीने फोडलेत. चला बघूया कशासाठी एवढा अट्टास. एवढे शेंगदाणे झालेत फोडून, पण आपल्याला एवढे नाही वापरायचे शेंगदाणे. दूध आहे, पण मी असं मस्तपैकी लेमन टी पिणार आहे आत्ता लाईव्हच्या अगोदर. आणि चला बघूया आपण काय करायचं आहे नेमकं. थोडेसेच टाकणारे शेंगदाणे, जास्त नाही यूज करायचे शेंगदाणे. एवढेच घेतले शेंगदाणे. मस्तपैकी ब्लॅक टी तयार होतोय आता थोड्याच वेळात. चला, मी शेंगदाणे ना असे सुगरणबाईसारखे भाजत असते, म्हणजे त्याला अजिबात आहे ना एकही डाग पडू देत नाही मी शेंगदाण्याला. ज्या बाईचा शेंगदाण्याला एकही डाग पडत नाही ना करपल्याला, तर ती खरोखर सुगरण असते असं मी तरी म्हणते. जास्त गॅस मोठा करते का तर आत्ताच ठेवली कढई. चला बघू. मस्त गरम गरम असा ब्लॅक टी आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलं की ते होतं लेमन टी. हे बघा, शेंगदाणे भाजलेत आणि कुठंही शेंगदाण्याला डाग पडलेला नाही. तुम्ही बघू शकताय, कुठंच डाग पडलेला नाही, म्हणजे मी सुगरण आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कलर, हे कच्चे शेंगदाणे आहेत याचा कलर बघू शकताय तुम्ही. कच्चे शेंगदाणे आणि भाजलेले शेंगदाणे कलरमधून समजतात लगेच. गूळ शेंगदाण्याचे लाडू नाही आहेत बरं का. गूळ शेंगदाणे बघून गूळ शेंगदाण्याचे लाडू बोलाल तुम्ही, पण गूळ शेंगदाण्याचे लाडू नाही करायचे. बघूया आपण पुढं काय बनतंय गूळ शेंगदाण्याचं.
माहितीच आहे सगळ्यांना, तरी पण एक वेळेस. गूळ घेतलाय, शेंगदाणे. आणि हे शेंगदाणे सगळ्यांना कच्चे वाटतील का, तर हे सुगरणीचं काम आहे, सुगरणीचं काम. एकही शेंगदाण्याला डाग पडलेला नाही आहे, बघू शकताय तुम्ही, डाग अजिबात नाही. हे पूर्ण भाजलेले शेंगदाणे आहेत, डाग नाही पडलेला. जी लेडीज खरोखर सुगरण असते ना, तर <laughs> तिच्या शेंगदाण्याला कधीही डाग पडत नाही, म्हणजे असा करपत नाही. शेंगदाणा पोळी, शेंगदाणा.
काय? थांब 2 मिनिटं.
टम्म फुगली शेंगदाणा पोळी, टम्म. करपली. गॅस बारीक कर ना.